नमस्कार. जागतिक हृदय दिनानिमित्त हृदय हृदयरोगाचं जो काही इन्सिडन्स आज भारतामध्ये वाढतो आहे, त्यानिमित्त हृदयरोगाबद्दल समाजामध्ये अवेअरनेस तयार करण्याकरता ह्या कार्यक्रमाचं आपण मागच्या पाच वर्षांपासून आयोजन करतो आहोत. एक छोटीशी गोष्ट मी इथे तुम्हाला सांगतो की एक छोटा मुलगा शाळेतनं घरी जातो आणि त्याला काहीतरी एक वेगळं शिकल्याचा आनंद होतो. तो एक सुरी व सफरचंद घेऊन वडिलांना दाखवतो की ह्यात काहीतरी लपलेलं आहे, ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. वडील म्हणतात, काही नाही रे, मला माहिती आहे सफरचंदाच्या आत काय आहे. नाही नाही, तसं नाही आहे म्हणे, थांबा मी तुम्हाला दाखवतो. आपण नेहमी बघतो की आपण देठापासनं खालपर्यंत उभा छेद सफरचंदाला देतो, पण त्या मुलाने ते सफरचंद आडवं कापलं आणि सफरचंद जेव्हा आपण आडवं कापतो त्याच्यामध्ये एक मध्यभागी एक तारा दिसतो आणि तो तारा त्याने त्याच्या वडिलांना दाखवला. आणि आपण सर्वजण an apple a day keeps a doctor away किंवा सफरचंदाला आरोग्याचं एक प्रतीक आपण मानतो. आणि आज आपण आरोग्याकडे फार कॅज्युअली बघतो. जे आरोग्याकडे आपलं समाजाचा बघण्याचा एक दृष्टिकोन आहे तो एक नेहमीच खालच्या पातळीवरती आपण म्हणजे तिसरा किंवा चौथ्या दर्जाला देतो, बाकीच्या गोष्टीच आपण प्राधान्य देत असतो. तर ह्या आरोग्याकडे आपण नेमकं कसं बघायला पाहिजे? वैद्यकशास्त्रामध्ये जर बघितलं तर दोन आकृतीबंध याच्यामध्ये आहेत. पहिला आकृतीबंध म्हणजे रुग्णापेक्षा आजाराला जास्त महत्त्व देणे, शरीराच्या मनापेक्षा अवयवाला जास्त महत्त्व देणे. डॉक्टर व रुग्णामध्ये तंत्राधिष्ठित कृत्रिम नातेसंबंध आज तयार झालेले आहेत आणि त्यामुळे रुग्णाचं शरीर, त्याचं मन व वातावरण ह्याकडे जितकं लक्ष देणं गरजेचं आहे तितकं लक्ष दिलं जात नाही. आणि दुसरा आकृतीबंध म्हणजे सायकोसोशल ॲस्पेक्ट. आज शरीर, तन, मन व वातावरण ह्या गोष्टींचा रुग्णावरती व रुग्णाच्या आजारावरती फार मोठा परिणाम होत असतो. जेव्हा काही आजार आपल्यापुढे येतो तो आजार त्या अवयवाचा नसून त्या व्यक्तीचा असतो आणि तो फक्त त्या अवयवाद्वारे दुगोचर होत असतो. त्यामुळेच निदान व उपचार ही समग्र प्रक्रिया ठरण्यासाठी शरीर, मन व अध्यात्म ह्या तीन गोष्टीचा संगम घालणं फार महत्त्वाचं ठरतं आणि त्यामध्येच रुग्ण व डॉक्टर यांचे नातेसंबंध पण फार महत्त्वाचे ठरतात. आज आपण जर बघितलं तर आपल्या जीवनशैलीत जे शारीरिक, आध्यात्मिक व मानसिक जे बदल झालेले आहेत त्यामुळे हे आज मोठ्या प्रमाणात हृदयरोग, पक्षवाताचा झटका, डायबिटीज, उच्च रक्तदाब आपण बघतो आहोत.
आणि आज वैद्यकशास्त्राचं सर्वसमावेशक दृष्टिकोन असणं फार गरजेचं आहे. आजाराबरोबरच शरीर, मन व वातावरण याचा जर योग्य वापर आपण रुग्णाच्या उपचार पद्धतीत केला तर रुग्ण बरा होण्यास जास्त मदत होते. आणि डॉक्टर म्हणून एक संवेदनशीलता फार महत्त्वाची ठरते. आज आपण सर्वजण बोलतो आहोत की समाजामध्ये संवेदनशीलता कुठेतरी लोप पावत चाललेली आहे आणि डॉक्टर व रुग्ण नातेसंबंधांमध्ये पण ही संवेदनशीलता जेव्हा कधी कमी पडते त्यावेळेस बऱ्याच वेळा डॉक्टर व रुग्ण यांचा संवाद फार महत्त्वाचा ठरतो. शास्त्रीय निदान हे रुग्णाचं बरोबर असेल, पण त्याचबरोबर रुग्ण, रुग्णाचे नातेवाईक, मित्रपरिवार यांच्याबरोबर जर एक व्यवस्थित संवाद जर आपण साधू शकलो तर रुग्णाचा विश्वास आणि आजार मदत होण्यास फारच चांगली मदत होते. आपण बघितलं की आज आपल्या रोजच्या जीवनामध्ये छोट्या छोट्या कटकटींमध्ये किंवा आज आपण ट्रॅफिकमधनं जाताना किंवा आजूबाजूच्या वातावरणामध्ये आपली हृदयाची गती, रक्तदाब हा नेहमीच वाढत असतो आणि त्याचबरोबरीने ॲड्रेनॅलिन, नॉर ॲड्रेनॅलिन किंवा फ्री फॅटी ॲसिड्स याचं प्रसरण पण फार प्रमाणात वाढतं. त्याच्यामुळे नसांचं आकुंचन प्रसरण पावण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते आणि त्याच्यामुळेच आपल्याला नसांच्या अस्तरांना इजा, नसाच्या अस्तरांमध्ये गुठळ्या तयार होणे ह्यासारखे आजार वाढीस लागतात. आणि रुग्ण व कुटुंब ह्या सर्व अस्तित्ववादी संघर्षातनं बाहेर येण्याचा मार्ग फक्त इंटेन्सिव्ह केअरमधनंच जात नाही, तर त्यामध्ये खऱ्या मानसिक, सामाजिक इंटेन्सिव्ह केअरची पण आवश्यकता असते. याच्यामध्ये डॉक्टरने रुग्णाला त्याचा आजार सुलभ करून सांगणे, त्याच्या आजाराबद्दल शास्त्रीय माहिती देऊन त्याचा विश्वास तयार करणे आणि आजाराबद्दल पूर्ण माहिती जेव्हा रुग्णाला आणि रुग्णांच्या नातेवाईकांना दिली जाते त्यावेळेस बऱ्याच वेळा रुग्ण चांगलं होण्याची जबाबदारी डॉक्टर रुग्ण व कुटुंबावरती टाकू शकतो आणि त्याच्यातनं विश्वास निर्माण जर झाला तर आजार व्यवस्थित ब- होण्याकरता मदत होऊ शकते. कोणताही मोठा आजार किंवा हार्ट अटॅक जेव्हा येतो त्यावेळेस रुग्णाच्या मानसिक प्रक्रियेवर त्याची पुढची शारीरिक प्रक्रिया अवलंबून असते आणि नेमकं मोठ्या आजाराची लक्षणं जी असतात रुग्ण ती टाळण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की मृत्यू समोर दिसत असला की त्यावेळेस रुग्ण, त्याचे नातेवाईक यांच्या विचार प्रक्रियेमध्ये दोष निर्माण होतात आणि रुग्ण आपला आजार नेमका न सांगता वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तिथेच कुठेतरी घालमेल तयार होते आणि ह्या निगेटिव्हिटीमुळे बऱ्याच वेळा रुग्ण डॉक्टरांकडे उशिरा पोहोचतो आणि त्यामुळे गुंतागुंत निर्माण होते. म्हणूनच ह्या आजारांमध्ये उपचार वेळेत मिळणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्याकरता आजच्या या संवादातनं हृदयविकाराच्या झटक्यामध्ये लक्षणं कोणती, त्याचा उपचार लवकरात लवकर कशा पद्धतीने करता येईल, अशा पद्धतीने हा हृदय संवाद आपण इथं आयोजित केलेला आहे.
इथं जाता जाता मला एक शेवटची गोष्ट अशी सांगावीशी वाटते. युवराज सिंग आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्याला जेव्हा कळालं की कॅन्सर झाला आहे, तो आणि त्याचं कुटुंबीय पूर्णपणे हादरलं होतं. पण त्याचं क्रिकेटबद्दल असलेलं प्रेम आणि त्याच्यामुळे त्याने मिळवलेला कॅन्सरवरती विजय, तर त्याने त्याच्यात लिहिलं होतं की if you love something more than life, you will win the any disease. अत्याधुनिक उपचाराबरोबर त्याला मिळाली जोड डॉक्टरांच्या शब्दांची, आईच्या प्रेमाची व त्याच्या मित्रपरिवाराची. आणि सर्वात शेवटी तो म्हणतो, मोठमोठ्या गोष्टीवर विजय मिळवण्यासाठी गरज असते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळवण्याची.